नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहात Maharashtra news. Maharashtra news आयोजित सागर ज्वेलर्स प्रस्तुत आणि हॉटेल बागायतदार प्रस्तुत आज आपण आलेलो आहोत कारंदवाडी हा भाग येथे. तर इथे या ठिकाणी आपण पाहू शकतात की कारंदवाडीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे किंवा जयंत पाटलांचे समर्थक इथे आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. जाणून घेऊया त्याच इथे कोणत्या प्रकारे प- प्रचार करत आहेत किंवा जयंत पाटील साहेबांना जिंकवण्यासाठी ते त्यांचं योगदान कशा प्रकारे इथे देत आहेत ते. पहिला प्रश्न बाबा तुम्हाला आहे की या निवडणुकीत तुम्ही जयंत पाटलांनाच निवडून देणार आहात का?
हो, कारण त्यांनी विकासाची कामं भरपूर आमच्या इथे केलेली आहेत.
का?
पाण्याचा प्रश्न, पुन्हा शिक्षणाचा प्रश्न, परत तुम्हाला सांगतो वाहतुकीचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, सगळ्या प्रकारे त्यांनी अग्रेसर विकास आमचा केलेला आहे. म्हणून आम्ही त्यांना निवडून देणार आहे.
तुम्हाला कारंदवाडीमध्ये जयंत पाटील साहेबच कशासाठी हवे आहेत निवडून?
पहिल्यापासून आमच्या मतदारसंघात तेच नेतृत्व करतात आणि लहानपणापासून त्यांनी सगळे बघितले गरिबी श्रीमंती माणसांची, त्याच्यापासून ते आम्हाला आवडतात आणि आमच्या भागातले विकास कामं करतात, म्हणून ते आम्हाला पाहिजेत.
बाबा, तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळाल्यापासून तुमचं सर्वप्रथम जे मतदान होतं ते कोणाला होतं?
राजाराम बापू बापू.
मग त्यांनाच तुम्ही मत का दिलं होतं त्यावेळी?
बघा, एक मराठा उमेदवार आणि बापूंचंही कार्य त्याच तोलामोलांचं साहेबांच्या बरोबरीचं होतं. त्यामुळं आम्ही आणि माझा स्वभाव कसा आहे, उमेदवाराचे निरीक्षण करणे, त्यांच्या कामाची तुलना करणे, उगाच उठलं मतदान केलं अशातलं आपण नाही. थोडंफार मला ती राजकीय अभ्यास असल्यामुळे का नाही, आता विरोधकांची तुलना केली तर अ, त्यांनी संस्था सुद्धा चालवता आल्या नाहीत, पाक बंद पाडल्या, विकास कामं काहीच नाहीत. त्यामुळे साहेबांच्या बरोबरी ते करूच शकत नाहीत. हे एक महत्वाचा मुद्दा आहे ना. आणि भविष्यात आम्हाला साहेबांच्याकडून भरपूर अपेक्षा आहेत आणि त्या आमच्या अपेक्षेची पूर्ती साहेबच करू शकणार, इतराला ते शक्यच नाही.
मग बापूंच्या वेळची निवडणूक आणि आता जयंत पाटील साहेबांची निवडणूक यात तुम्हाला काय फरक वाटतो?
फरक म्हणजे आता मतदार सुज्ञ झाल्यात, विकास काम कोण करणार आहे तेच बघणार आणि त्यालाच मतदान करणार. साहेबांच्या वेळचे मतदारांचे व्यक्ती स्वभाव वेगळे होतं, अशिक्षित असल्यामुळे भावनिक होऊन मतदान ते करत होते. आता मतदार भावनिक होत नाही.
अ, तर आतापर्यंत आम्ही बघितलं की इथे जयंत पाटील साहेबांचा प्रचार अगदी जोमाने, जोरदार, धडाक्याने सुरू आहे. परंतु हा प्रचार करताना तुमचं निय- नियोजन कसं आहे? या प्रचारामागचा उद्देश, हेतू काय आहे?
हेतू म्हणजे आता साहेबांचा प्रचार अ, आम्हाला काय असा जास्त करायला पाहिजे असं नाही, कारण प्रत्येक जनतेत ज- जवळजवळ वाळवा वाळवा तालुका असू दे, सांगली जिल्हा असू दे, महाराष्ट्रभर त्या माणसानं विकास आणि विकासच विकासावर बोलणारा माणूस आहे, कामावर बोलणारा माणूस आहे. त्यामुळे साहेबांचा प्रचार आम्हाला लय करायला लागत नाही. फक्त काय त्यांचे चाहतेच एवढे आहेत की फक्त आम्ही सगळी गोळा होतोय, एकत्र गोळा होतोय, फेरी मारतोय, पण लय सांगायला लागत नाही साहेबांच्या कामाबद्दल. आम्हाला लय सांगायला लागत नाही, लय आठवण करून द्यायची गरज नाही, कारण चोवीस तास हा माणूस दिवस रात्र कामातच राहतोय, दुसरं ह्याला काय माहित नाही. जनसेवा, जनसेवा, फक्त जनसेवा. त्यामुळे लय सांगायला लागत नाही कामाबद्दल आम्हाला त्यांच्या.
मग तुमचं या प्रचाराचा अ, जो आता रूळ बसलेला आहे तो कशा प्रकारे तुम्ही कारंदवाडीमध्ये बसवला?
आता हे बघा, जयंत पाटील ही व्यक्ती गेली पस्तीस वर्ष झालं आम्हाला नेतृत्व बी लाभले, ही सगळ्यात मोठी आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळं जी लोकं इथं आहेत किंवा ह्या वाड्या वस्तीत आहेत, ह्या लोकांचे लहानपणापासूनचे जे जे प्रश्न आहेत किंवा आमच्या वडिलांचे असो किंवा वयस्कर लोकांचे असो, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी साहेबांनी अहोरात्र आमच्यासाठी दिलेला वेळ. त्यामुळे साहेबांचा प्रचार करायला आम्हाला अशी वेगळी काही यंत्रणा राबवावी लागत नाही, कारण जी लोकं आमच्या आता इथं संपर्कात आहेत हे प्रत्येक माणूस साहेबांच्या संपर्कात आहे. त्यामुळे साहेबांची चिन्हच फक्त आम्हाला आता जे आमचं घड्याळ चोरलं गेले ह्याच्यावर फक्त आम्हाला चिन्हावरच लोकांपर्यंत पोचावं लागते. ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला साहेब ही व्यक्ती सांगायची कुणाला गरज नाही, महाराष्ट्राला नाही किंवा वाळवे तालुक्याला नाही. त्यामुळे आम्ही निश्चित यशस्वी होणार शंभर टक्के. आमचं चिन्ह आहे तुतारी, तुतारी घेतलेला माणूस, त्यामुळे आम्ही ह्याच्यावर काम करतोय फक्त. आम्हाला दुसरं जयंत पाटील ही व्यक्ती सांगायची कुणाला गरज नाही.
प्रचार यंत्रणा कशा प्रकारची आहे कारंदवाडीत तुमच्या मते?
अ, अतिशय पाय पदयात्रा चालू आहे, घरोघरी भेटीगाठी चालू आहेत, लोकांचा सहभाग फार मोठा येत आहे. प्रत्येकाच्या घरादारात अगदी जयंत पाटील पोहोचलेले गेली पस्तीस वर्ष झाले आणि त्यामुळं अडचण कुठली नाही, म्हणजे लोक उत्साहाने यात प्र- प्रवाहात आहेत. प्रचार असा जास्त करणं म्हणजे लागणार लागतच नाही. दुसरी गोष्ट, चिन्ह हातात सांगितलं त्यांनी, चिन्ह रुजवायसाठी प्रचार करायचा आहे. ती जयंत पाटील कोण आहे म्हणून प्रचार नाही. जयंत पाटील सगळ्यांना तळागाळापर्यंत माहिती आहेत, लहानापासून मोठ्यापर्यंत.
अ, प्रतीक दादा पाटील यांच्या आपण प्रचार सभेमध्ये असं ऐकलं होतं की चिन्ह जे आहे आपलं चिन्ह बदललेलं आहे आणि ते चिन्ह पोहोचवण्यासाठी ती जेव्हा प्रचार सभा झाली होती त्यावेळी निवडणुकीला सतरा दिवस होते आणि या सतरा दिवस ते जे ग- चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस हे पोहोचवण्यासाठी अतिशय स्ट्रगल करावा लागणार आहे, तर तो स्ट्रगल कशा प्रकारे करताय?
प्रत्येक घरोघरी जाऊन तुतारी वाजवणारा माणूस हे प्रत्येक मतदाराला आणि दोन नंबरला आपलं चिन्ह आहे, दोन नंबरच्या याच्यापुरतं बटन दाबायचं आहे. आणि साहेबांचा विकास काय सांगायचा नाही, तो सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे आणि पूर्ण वाळवा तालुक्याला माहीत आहे. आणि आमचं कारंदवाडी कृष्णनगर हा इथं भरपूर विकास झालेला आहे. एकोणीसशे नव्वद पासून आम्ही त्यांच्या संग काम करत आहे.
पेठ सांगली रस्त्यावरून जो अ, जयंत पाटील साहेबांवर जो आरोप होतो त्याबद्दल आपलं काय सांगणं?
हं. नाही, जयंत पाटलांनीच तो रस्ता केला. अ, जे न- नितीन गडकरी आणि जयंत पाटलांनी बसूनच तो रस्ता केला आणि सात वेळा निवडून आल्यात, आठ वेळा अ, निवडून नक्की येणार. आम्ही त्यांच्यासाठी आम्ही असूपर्यंत त्यांना निवडून देणार. त्यांचा विकास काम अ, काय आहे ह्याच्यापेक्षा ते व्यक्तिमत्व असं आहे की आपल्या आमच्या भागात कुठलीही अडचण आली नाही, तिथपर्यंत गेल्यावर सगळ्या लोकांचं काम झालंय. आणि बाकीचे अ, फक्त आता तुतारी माणसाला सांगायचं, बाकीचं साहेबांचं नाव सांगायचं कामच नाही, अशी परिस्थिती इथं निर्माण आहे.
अ, मग आता सांगली पेठ रस्ता म्हणा किंवा जो अ, पानंद रस्त्याचा एक प्रश्न होता, म्हणजे चर्चा अशी होती, अ, चर्चा अशी आहे की पानंद रस्त्यात बाबा अ, जरी पस्तीस वर्ष होती तरी मग पानंद रस्ता का झाला नाही? तर या पानंद रस्त्यावरून तुमचं काय मत आहे?
आज एकोणीसशे ऐंशीपासनं राजाराम बापू सहकारी साखर कारखाना इस्लामपूर युनिटेक इथनं ऊस न्यायला काही बैलगाड्या येत नव्हते, ट्रॅक्टरच होते त्यावेळेस. त्या काळापासनं ऊस जातोय. पानंद रस्ते केले म्हणतात काही लोक. त्या लोकांनी त्या लोकांनी जे पानंद रस्त्याला मुरुम आणून टाकला त्या मुरुमावर काय काम केलंय हे प्रत्यक्षात एक दिवशी तुम्ही फेरी मारून त्याचं लाईव्ह टेलिकास्ट महाराष्ट्राला दाखवा, म्हणजे काय विकास झाला हे कळेल. आज तीन महिने झालेले नाहीत पानंद रस्ता करून, डांबरी राहिलेला नाही त्याच्यावर. मला कोणाला दोष द्यायचा नाही, पण जे पानंद रस्ते पानंद रस्ते ह्या महाराष्ट्रात आता वाळवे तालुक्यात एकच मुद्दा राहिलाय की पानंद रस्ता. पानंद रस्ता नव्हता तर मग ऊस गेला कुठं आणि कारखान्यानं ऊस नेला कसा? ही विकास कामाची नुसती गंगा वाहायच चालल्या विरोधकांची, ती काय विकास कामं नाही आहेत. मुळात ही पूर्वीपासून ही विकास पानंद रस्ते हे साहेबांनी केलेले आहेत, त्याला फक्त मलमपट्टी करायचं काम केलंय आणि ते काय केलंय ते लोकांना माहीत आहे. काही लोक बघा, विरोध असणार, प्रत्यक्षात लोकांच्यात काही तर नियमगंडता असती, नाराज आहे म्हणून मी विरोधकाला जाऊन मिळायचं ही प्रवृत्ती लोकांच्यात असती, त्याला आपण कुठलंही औषध नाही जगाच्या पाठीवर, त्यामुळे त्याला काय आपण विरोध करू शकत नाही. साहेबांचं काम ओके आहे, आम्हाला खात्री आहे.
राजाराम बापू एन्डोमेंट ट्रस्ट आपल्या कारखान्याचा आहे, त्याच्या मार्फत गेली पस्तीस वर्षाला रस्त्याचं काम चालू आहे. व दरवर्षी मुरुम टाकल्याशिवाय इथून ऊस जात नाही. ही जमीन आहे, ह्या काळ्या जमिनीतून फार मोठं काम म्हणजे सुरुवातीपासून ऊ- रस्ता केल्याशिवाय ऊस कसा जातोय? आम्ही ऊस वाहतुकीचा व्यवसाय करतोय, त्यांनी साहेबांनी हा रस्ता केलेला आहे सगळ्या बाजून.
महापुरात अडकलेल्या लोकांना कारखान्यामार्फत किंवा बोटी पाठवणे आणि अडकलेल्या लोकांना जेवणाची सोय कारखान्यानं करून दिली होती.
आणि गेली आता राजाराम बापूंना आजोबांनी वडिलांनी मतदान केलं, आता आमची युवा पिढी जयंत पाटील साहेबांना मतदान करतात. मागचे सगळे काय अडाणीच नव्हते, त्यांना पण समजत होतं. आत्ता पण युवा पिढीला माहिती आहे, फक्त हा जनतेला भूलभुलैया दाखवायचा प्रयत्न चालू आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि माणसाची तुतारी हे चिन्ह, माणूस तुतारीचं वाजवणारा माणूस आहे हे चिन्ह आहे. फक्त आत्ता बिंबवायचंच तेवढं राहिले, बाकी सगळं करेक्ट कार्यक्रम प्रत्येकानं करायचं ठरवलं.
आजपर्यंत कोणती कोणती महत्वाची विकास कामे केलेली आहेत कारंदवाडी जयंत पाटील साहेब यांच्या मार्फत?
आपलं काम हा आत्ता
आता जेवढे तुम्हाला दिसते काय गावात शिव पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून झालेला रस्ता, तुम्ही प्रत्येक गावात जर फिरला असाल तर प्रत्येक गावात तुम्हाला पोईंग ब्लॉक दिसणार, परत गटारीची कामं दिसणार.
म्हणजे जी.
सगळेच केलंय ती फक्त जवळजवळ तीस वर्ष ते पस्तीस वर्ष म्हणतात विरोधक, ते जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वातच ही सगळी कामं झाली आहेत. कारण प- ग्रामपंचायतीमध्ये त्यांची सत्ता होती आणि त्यांच्या माध्यमातून सगळी कामं झाली आहेत.
आणि विरोधकांना फक्त एकच माहित आहे, आंब्याच्या झाडालाच दगड मारायचे, त्यासाठीच एवढं सगळा प्रयत्न चालू आहे.
आता तुम्ही जरी बघितलं, तुम्ही जी- ज्या ठिकाणी आमचं लाईट बिल करायला लागलाय तिथे सुद्धा त्या साहेबांच्या फंड ह्याच्या माध्यमातूनच ही पोईंग ब्लॉक वगैरे बसलेले आहे.
मॅडम, शेतावरनं भाताची परीक्षा होते. आता निशिकांत दादा हे अं, जे आता साहेब जयंत पाटील साहेबांचे विरोधक आहेत, ते पहिला जयंत पाटील साहेबांचेच कार्यकर्ते होते. मला वाटते अं, शेवटचं जे एम बी बी एसचं कॉलेज झालं ते तेवढं भाजपनं त्यांना दिले, ते दिलं म्हणूनच ते तिकडे गेले. त्याच्या अगोदर जेवढे कॉलेज, जेवढ्या शाळा बालवाडीपासून असो त्यांचे सगळ्या परमिशन जयंत पाटील साहेबांनीच त्यांना दिले. अं, राहिला विषय न- जे निशिकांत दादा नगराध्यक्ष झाले ते पण राष्ट्रवादीतल्या ना तिकिटाच्या अं, थोड्याशा वाटपाच्या चुकीत चुकीत म्हणजे अं, अडचणीमुळे ते तिकीट अं, देण्यात आलं. त्या चुकीच्या जरा थोड्याशा निर्णयामुळे निशिकांत दादा निवडून आले. राष्ट्रवादीतल्या माणसानेच मतदान त्यांना केले, ते निवडून आले. पण निवडून आले पण साधा एकच विषय मी अं, की दादांनी साधं अं, नगराध्यक्ष असताना त्यांची जबाबदारी होती इस्लामपूर शहराची प्रगती करण्याची. जे इस्लामपूर शहर एक नंबरला होतं ते आता कुठं आहे बघा, विकास बघा कुठं आहे. मग त्या माणसाला साधं इस्लामपूर शहर सांभाळायचं जमा जमलेलं नाही, नगरपालिका जमलेलं नाही, तो माणूस तालुक्याचा काय विकास करणार आहे? साधा सिंपल विषय आहे ते. ह्याच्यावरूनच ह्याच्यावरूनच कळते ना.
पण आम्ही तर असं ऐकलेलं आहे की आता अम, जे मित्रपक्ष आहे त्याच्याकडून विकास कामांचा झपाट्याने जोर सुरू आहे, म्हणजे त्या विकास कामांवर जोर दिला जातोय किंवा एक अ, असंही ऐकलंय की आता कारंदवाडीसाठीच त्यांच्याकडून अ, पावणे चार कोटींचा निधी काहीतरी मिळालेला आहे, मग याबद्दल काय सांगणार?
आता मॅडम ह्यात कसं आहे माहिती आहे का, पावणे चार कोटी हे ते सांगतात.
हं.
पावणे चार कोटीमध्ये मला वाटते एक एक ते एक किंवा दीड कोट सुरेशभाऊ खाडेंच्यातनं एक तिने अं, पालकमंत्री आहेत त्यांच्याकडे एक आणलेलं आणि खासदार धैर्यशील माने त्यांच्याकडे एक रस्ता राहिलेले. हे आमच्या ग्रामपंचायतीनं ग्रामपंचायतीच्या फंडातनं जे कामं झालेले आहेत ते चार कोटी म्हणतात ना, राहिलेले अं, दीड दोन कोटीची कामं आहेत ते आमच्या ग्रामपंचायतीच्या वैयक्तिक फंडातनं झालेले आहेत. ते ते त्याचं श्रेय घेतात. ग्रामपंचायतीने वैयक्तिक केलं. ग्रामपंचायत काय कुणाची आहे का, म्हणजे वैयक्तिक भाजपची आहे का? नाही. ते पण ऍड करून सांगतात ना. तुम्ही कधी पण ते रेकॉर्डली बघा, असं म्हणत नाही. आता मी तिने केलंय, तिने आणलेलं पण सांगितले. मी म्हणलं म्हणलं असतं काहीच आणलेलं नाही, आणलंय तिने एक दोन कोटीचं आणलंय, दोन कोटीचं ग्रामपंचायतीतलं आहे. ते तर ते दुसऱ्याचं श्रेय घेण्याची जी पद्धत आहे ती सरळ सरळ दिसते ना.
बघा, जे फंड त्यांनी आणला, आज आम्ही काही लोकांनी उद्घाटन केले त्याची बघितलेले आहेत. तिथं फंड नसल्यामुळे तिथं नुसताच बोर्ड लावलाय आणि काम झालेलं नाही. हे फक्त जनतेला मतासाठी फसवायचं काम चालू आहे आणि हे म्हणजे लोक तसे आता बोलत नाहीत, आता सगळे सुज्ञ लोक आहेत आणि जयंत पाटलाशिवाय कुठलंही काम तालुक्यात होत नाही.
लाडकी बहीण योजनेचा परिणाम कारंदवाडी.
लाडकी बहीण योजनेचा परिणाम जर पंधराशे दिला असलं तर त्या पंधराशे पेक्षा महिन्याला जादा खर्च होणारा प्रत्येक मालावर दर त्यांनी वाढवलाय. तेल तेल गोड तेल वाढवलंय, डाळी वाढवल्यात, बाकीचं जीएसटी वाढवलेलं आहे. हे आम्हाला जर वर्षाला अठरा हजार दिले तर माझं वैयक्तिक जवळजवळ शेहेचाळीस ते सत्तेचाळीस हजार रुपये नुसता जीएसटी जातो खताचा. आणि मग काय करणार, हे असं होत नाही. साडेतीनशे चारशे रुपयाला सरकार हे आमचं होतं त्यावेळेला पोतं मिळत होतं, ते आता तेराशे ते तेराशे पासून पुढे मिळतं. म्हणजे इतकं पावत आहेत ते पैसे दिले पंधराशे आणि नेले तीन हजार प्रत्येक महिन्याला आमच्याकडून काढून.
लाडकी बहीण योजनेबद्दल जरा मी बोलतो. लाडकी बहीण योजना आली कवा, कधी चालू केली? खासदारकीचं प- परवाचं मतदान आपलं इलेक्शन झालं, लोकसभेत झालं, त्यावेळेस शिटा ह्या अं, जास्तीत जास्त अं, आमच्या आल्यामुळं, महाविकास आघाडीच्या आल्यामुळं त्यांनी ब- ज- पुढं जाणलं की पुढं आपली सत्ता जाणार आहे, ते ओळखून ही लाडकी बहीण, लाडकी बहिणीवर बहिणींच्यावर प्रेम यांचं आलेलं आहे. पण अं, ह्याची तरतूद म्हणा, हे सगळं नियोजन ह्यांनी अं, सगळं गैर ह्याच्या त्यांची चुकीची समजूत लाडकी बहीण का काढली की पैसे इलेक्शनमध्ये वाट असे अं, जे अं, चोरून वाटतात ते वाटण्यापेक्षा रीतसर कायद्याने वाटण्याची पद्धत ही लाडकी बहीण योजनेने केली. आणि त्यातनं बाबा महिला भावनिक असतात, त्या भावनिकतेचा महिलांचा गैरफायदा घेणे आणि रीत रीतसर पैसे जनतेपर्यंत पैसे वाटपाचं काम करण्याचे नियोजन हे केले. पण त्यांची अं, हे आहे, अं, त्यांचा गोड गैरसमज आहे की म- महिलांचं मतदान मिळेल, पण मिळणार नाही. अं, साध्या ज्या अज्ञान आहेत त्यांचं मिळणार, सुज्ञ महिला देत नाहीत, त्यांना माहिती आहे. कारण मी माझ्या स्वतःच्या पत्नीला विचारले की बाबा तू मतदान कुणाला देणार, खरं सांग, तुला पैसे मिळालेत, मला सांग, मला तर कळू दे काय भानगड आहे, खरोखर आहे. प्रचाराला बाहेर पडताना पहिला प्रश्न मी तिला केला, ती म्हणली मी देणार नाही. का देणार नाहीस, पैसे तू घेतलेस, पैसे घेतले का घेतलेत मी, तर ही मला माहिती आहे म्हणली ती, कारण पैसे ही कश कशासाठी दिल्यात, काय दिल्यात, जरी नाही घेतले तर ते पैसे आपल्यावर ला- लागू होणार आहेत. आपल्यावर त्याचा बोजा असा न तसा येणार आहे नाही, कारण.
जय- जयंत पाटील गटाचा प्रचार चालू आहे कारंदवाडीमध्ये, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
प्रचार जे- जे साहेबांनी जे गेले पस्तीस वर्षे काम केलेले आहे, अ, ते विविध माध्यमातून असतील, ते जलसंपदा मंत्री असताना अ, ग्रामविकास मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री या सर्व माध्यमातून ज्यांनी जो विकास केलेला आहे तो सर्व जनतेला माहीत आहे. त्यामुळे कोणाला काही सांगायची फारशी गरज नाही. ते तुतारी वाजवणारा माणूस या फक्त चिन्ह आम्हाला पोचवायचं आहे. आणि दुसरं उदाहरण द्यायचं म्हटलं तर जंगलामध्ये कसं असतं, वाघ एका बाजूला पाणी पित असतो, त्याच्या विरुद्ध बाजूला बाकीचे कोल्हे, कुत्री, लांडगी सगळे अशी विरुद्ध बाजूला उभे असतात पाणी पिण्यासाठी. तसे अ, आमच्या जयंत पाटील साहेबांचं काम आहे की वाघ एका साईडला आहे, त्या वाघाला हरवण्यासाठी बाकीचे सगळे प्राणी एक झालेले आहेत, पण तसं काय होणार नाही, वाघ हा वाघच असतो. त्यामुळे साहेब हे प्रचंड मताधिक्याने विजयी होणार, यात काही अडचण नाही.
मग यंदाच्या निवडणुकीत जयंत पाटील साहेबांना कारंदवाडी गावातून कितीचं मताधिक्य मिळू शकतं?
कारंदवाडी गावामध्ये एकूण चार हजार मतदान आहे. त्यापैकी साहेबांना दीड हजार मतदानचं लीड द्यायचा प्रयत्न आमचा सर्व कारंदवाडी गाववाल्यांचा आहे. कारंदवाडी, कृष्णा, हाळ तिन्ही मिळून.
तर इथे आपण अ, हे जे समर्थक जमलेले होते जयंत पाटील गटाचा प्रचार करण्यासाठी, तर यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्याच आहेत. आणि अ, निवडणुकीच्या अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. महाराष्ट्र न्यूज.